जय शिवराय. Jara Hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण टाटा हॉस्पिटलजवळ आहे. तिथे मोफत अन्नदान सेवा सुरू आहे. भोजन कट्टा आणि परिवार यांच्या श्री स्वामी समर्थ परिवारातर्फे अन्नदान सेवा सुरू आहे.
अ, माझ्यासमोर आहेत सचिन गायकवाड भोजकट्टा, जे स्वतः ब- दुसऱ्या आज माझ्या स्वतःच्या Jara Hatake यूट्यूब चॅनलवर चा चालू आहे आणि त्यांनी मोफत अन्नदान सेवा, हे बघा, टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे तिथे सुरू आहे, चालू केली आहे. तर कधीपासून हे करता तुम्ही?
आता हे आमचं चौथं वर्ष आहे आणि खूप आनंद वाटत आहे. दीडशे दोनशे लोकांपासून सुरुवात केलेली, त्यात एवढा मोठा तुम्ही बघताय, आज हजार आठशे नऊशे लोक जेवतात. हे सेवा करत असताना खूप अडचणी आल्या, पण त्याच्यामध्ये आम्हाला सहयोग भेटला ते म्हणजे ठाण्याचे प्रवीण दादा यांचा ग्रुप. नंतर हळूहळू लोक जुळत गेली, जाऊ एवढा मोठा परिवार आहे. खूप छान वाटतंय. तुम्ही सुद्धा या सेवेला नक्कीच सहभागी व्हा, खूप आनंद येतो.
आणि खरं तुमचं मार्गदर्शनही लाभदायक असते आणि त्यात तुम्ही ही सेवाही करतायत. खरंच एकदम सुंदर अशी सेवा करतायत तुम्ही. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much.
दादा.
त्याचा हा पहिल्यांदा अनुभव आला मला. कमाल.
आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट.
नाही नाही, प्रोटोकॉल वोटोकॉल काही नसतो माझा. मा- मी मित्र ऍक्च्युली हरीश तर माहिती आहे, पण I am part of you guys now. जेव्हा केव्हा असेल मला फक्त व्हॉट्सअप केलं तरी चालेल, मी नक्की.
सर आ जाओ ना, क्या आ जाओ ना, आ जाओ ना, अरे आगे आ जाओ.
हा, ओळख करून द्या पहिले. एकदम छोट्या भाषेत सांगतो, सुरुवातीपासून मजा येईल तुम्हाला ऐकायला. भाऊजी म्हणजे ना एकदम सिरियस व्यक्ती आणि ॲक्टिव्ह. आम्ही जेव्हा तिथं जेवण चालू केलं ना अन्नदान सेवा, सगळ्यात पहिले भाऊजींचा आणि प्रवीणदादा फोन रात्री साडे अकरा बाराला मला, बरोबर ना, की बाबा हे कसं केलं काय केलं. पण त्यांचं प्रवीणदादाच कॉन्टॅक्ट चालू होतं आणि ह्या व्यक्तीला मी बघत होतो यायचे काय चाललं ते सामान काढ पहिले. त्यांचं म्हणणं काय असायचं, पहिला सेटअप लावा नंतर पुढचं बघून घेऊया. मग प्रवीण दादा आणि भाऊजी आणि यांच्याबरोबर ते दादा कुठे गेले, स्वप्नील स्वप्नील हे बघा इकडे, ही एक अशी जोडी आणि अजून चार जण नाही आहेत, त्यांच्याकडून शिकणार का काय माहिती आहे. आपण सगळेजण इथे येतो, सेवेला उभे राहतो आणि मस्त शुभेच्छा तिथून निघून जातो. पण खरी भिंत ना हे चौघ आहेत आणि त्यातल्या भाऊजी मेन. ताई तन्मय जर इथे येत असेल ना तशी तर ताई. आणि ताईचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल अप्रतिम एकदम. पण सगळ्यात मोठी गोष्ट काय माहिती, ताई जर सेवा करते ना तुम्हाला कधी पण ती पाठीच दिसेल.
पुढे
पुढे आपण आज आज आहे मी नसेल, हरिदादा असेल, तन्मय असेल, उद्या नसेल, पण हे नाव टिकलेलं असेल की ही सेवा चाललेली आहे, अन्नदान ह्या लोकांना मिळत आहे, ते खूप महत्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.
सुरुवातीपासून जे जे खांदेकरी आहेत त्यातलं एक मोठा उजवा खांदा.
ताई या ना पुढे.
सचिन दा माझ्यासोबत आहे. सचिन दादा, अं, तुम्ही माझे सापीडचा व्हिडिओ बघितला असेल ना, कसं वाटतं तुम्हाला?
हो, खूप छान करता दादा, खरंच त्यांना सपोर्ट करा. त्यांचे जे नियोजन आहे किंवा त्यांची जी आयडिया आहे ना, त्याला साधं समजू नका. भविष्यात आपल्या युवा पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला खूप महत्त्वाचं आहे आणि कुठेतरी आपला एक भाग संस्कृतीचा आहे. तर दादांच्या त्या प्रयोगाला साधारण समजू नका, नक्की सपोर्ट करा. मी तुम्हाला सांगेन आणि मी यांच्यासोबत सहभागी होणार आहे. तुम्ही फक्त दादाच्या ह्या विचाराला सपोर्ट करा. त्याच्यासाठी.
धन्यवाद.